श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी अशी कोणती कामे आहेत ती करू नयेत असं सांगितलं जातं, किंवा मग मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काय करू शकता, कोणते नियम पाळावे ज्यामुळे आपल्या घराची कायम भरभराट होईल, घरामध्ये अखंड सुख शांती समाधान नांदेल. संक्रांत ही अशुभ नसली तरीसुद्धा संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणे हे वर्ज्य सांगितलेलं आहे. तर मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, सर्वांनी जास्तीत जास्त या नियमांचं पालन करायला हवं. ते तुमच्या आरोग्याला चांगलं राहील, त्यामुळे तुम्हाला पुण्याची प्राप्ती होईल, सूर्यदेवाची तुमच्यावर कृपा होईल, असे खूप सारे फायदे आहेत. तर त्यासाठी तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारत हा कृषीप्रधान देश आहे व ज्याप्रमाणे या भारत देशात अनेक सण समारंभ साजरे केले जातात, त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे म्हणजेच marathi महिन्यामध्ये पौष या 10व्या महिन्यात येणारा शेती संबंधित सण आहे. सौर गणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा काही गोष्टी सुगडामध्ये भरून त्या देवाला अर्पण केल्या जातात. बायका उखाणे घेतात, एकमेकींना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. तर हे तिन्ही दिवस आपण अतिशय छान पद्धतीने साजरे करतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. तर भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भोगीची भाजी, ते तसेच तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, तसेच खिचडी भात, त्याचबरोबर राळ्याचा भात किंवा खिचडी असे वेगवेगळे पदार्थ आपल्याकडे अजूनही बनवले जातात. तर या दिवशी हे सर्व पदार्थ बनवून तो नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवणाचा हा छान असा आस्वाद घेतात. त्याचबरोबर या दिवशी सुवासिनी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभ करतात, तिळगुळ वाटतात, तसेच वाण लुटतात. त्याचबरोबर या दिवशी सुगड पूजन सुद्धा केले जाते. आणि तिसरा दिवस असतो तो म्हणजे किंक्रांत. या दिवशी आपल्याकडे 5 वर्षाच्या आतील लहान मुलाला बोरनाण घातले जाते. लहान मुलांना सुद्धा छान सजवून हलव्याचे दागिने घालून बोरनाण घालतात. तर अशा पद्धतीने संक्रांतीचा हा सण आपल्याकडे 3 दिवस अतिशय आनंदाने साजरा केला जातो. त्याबरोबरच या दिवशी स्नान दान याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्ती होते असे म्हणतात. त्यामुळे सर्व देवता प्रसन्न होतात, जीवनात सुख समृद्धी येते. त्याबरोबरच दान केल्यामुळे पुण्याची प्राप्ती होते, लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते, कीर्ती वाढते, सन्मान वाढतो. तर मकर संक्रांतीचा हा सण साजरा करण्यामागे खूप सारे असे फायदे आहेत, खूप सारे महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी काही गोष्टी करणंसुद्धा वर्ज्य मानलेलं आहे, वर्ज्य सांगितलेलं आहे. marathi दिनदर्शिकेमध्ये सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी करणं प्रकर्षानं टाळायचं आहे. तर अशी कोणती कामं आहेत ती करू नयेत, तर याच्यापुढे आपण जाणून घेऊयात. म्हणजे मकर संक्रांतीमध्ये सांगितलेली वर्ज्य कामे तुम्ही आतापर्यंत ऐकलीच असतील की दात घासणे, कठोर बोलणे, गाई म्हशींच्या धारा काढणे, वृक्ष गवत तोडणे, कामविषयक सेवन करणे. तर अशी कामं काही आहेत ते आपण या दिवशी करायची नसतात. दात घासणे हे सुद्धा एक वर्ज्य काम सांगितलेलं आहे, पण आपण सर्वच नियम पाळत नाहीत. जेवढे पाळणं आपल्याला शक्य आहे तेवढे पाळतो. तर जेवढे पाळता येतील तेवढे जास्तीत जास्त नियम तुम्ही पाळायचे आहेत. पण दात घासणे वगैरे सर्व काही तुम्ही पाळलं नाही तरीसुद्धा चालेल. तर दुसरं म्हणजे कठोर बोलणे, म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही खोटे बोलू नये, वाईट शब्द बोलू नयेत. या दिवशी कोणत्याही गरीब किंवा अपंग अशा व्यक्तीचा अपमान करू नये. असे केल्याने पापाचा भागीदार होते. घरी कोणी आपल्या एखादी व्यक्ती आली असताना रिकाम्या हाताने तिला परत पाठवू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व गरजू लोकांना काहीतरी दान करावे. ही प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून प्रचलित आहे. तर असे म्हटले जाते की जर तुमच्या घरी कोणी गरीब किंवा एखादी असहाय्य व्यक्ती घरी आली तर त्याला रिकाम्या हाती कधीही वापस पाठवू नये किंवा रिकाम्या हाताने त्याला जाऊ देऊ नये. आपल्या क्षमतेनुसार त्याला थोडंसं तरी दान द्यावं. असे केल्यामुळे तुमचे यश कीर्ती वाढते आणि आपल्या घरामध्ये आनंदी आनंद राहतो. घरी किंवा दारी कोणीही भिकारी किंवा साधू वृद्ध व्यक्ती आले तर त्याला सुद्धा रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. तसेच या दिवशी कामविषयक सेवन सुद्धा करू नये, कारण हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवशी कांदा लसूण खात नाहीत, कारण कांदा लसूण तामसिक आहार मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार करू नये. मांसाहाराचे सेवन केल्यामुळे घरातील सुख शांती सुख समृद्धी बिघडू शकते. त्यामुळे मकर संक्रांती या दिवशी कोणतेही मांसाहार, तामसी अन्न किंवा नशा न करता सात्विक अन्नाचे भोजन करावे. या दिवशी मसालेदार पदार्थ न खाता तिळगुळ, मूगडाळीची खिचडी या पदार्थांचे सेवन करावे. तसेच या दिवशी ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा करावे. या मकर संक्रांतीच्या दिवशी गाई किंवा म्हशीचे दूध काढू नका, म्हणजेच गाई म्हशीची धार काढणे सुद्धा या दिवशी वर्ज्य सांगितलेलं आहे. तर या दिवशी कुठलेही पशुपक्ष्यांची प्राण्यांची हत्या करू नका. तसेच या दिवशी शेतकऱ्यांनी पिकाची कापणीसुद्धा करू नये, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरातील तुळससुद्धा तोडायची नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही काही प्रकारची वृक्षतोड किंवा गवत कापणे अशी कामं करायची नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तुम्ही ही कामं वर्ज्य करायची आहे. तुम्ही म्हणाल गाई म्हशीच्या धारा काढणं कसं काय शक्य आहे, पण या दिवशी तुम्ही गाई म्हशीचं दूध काढण्याऐवजी वासराला सुद्धा प्यायला हे दूध देऊ शकता. तसेच यानंतरचं वर्ज्य काम ते आहे म्हणजेच गंगा स्नानाला सुद्धा या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू नये. तुमच्या जवळपासच्या कोणत्याही पवित्र नद्यामध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर अवश्य करा, पण हे शक्य नसेल तर आपल्या घरी जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल मिश्रित पाण्याने जरी स्नान केलं तर तुम्हाला गंगा स्नान केल्याचे पुण्यफल तुम्हाला मिळू शकते, तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. अशा प्रकारे ही काही छोटी छोटी कामे आहेत ती या दिवशी तुम्ही प्रकर्षाने टाळायची आहेत. ही कामे करायची नाहीत, चुकूनही करायची नाहीत. तर या दिवशी काय करू शकतो आपण किंवा या दिवशी काय करावे हे याच्यापुढे जाणून घेऊया. तर तुम्ही या दिवशी दान करू शकता. एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला, गरजू लोकांना तुम्ही दान करू शकता, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे आपल्याला होईल तेवढं आपल्या क्षमतेनुसार आपल्या यथाशक्ती तुम्ही या दिवशी दान करायचं आहे. आत्तापर्यंत मी जी काही तुम्हाला कामे सांगितली आहेत ती हिंदू पंचांगानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी करणे पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त नियमांचं पालन करा. या सर्व नियमांचे पालन केले तर तुमच्या आरोग्यावर कोणत्याही प्रकारचा वाईट परिणाम होणार नाही. उलट तुमच्या जीवनात, आयुष्यात सुख समृद्धी, आनंद येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करू नयेत याबद्दलची अशी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.